ऐन दिवाळीच्या सणात गंगापूर शहरातील अनेक भाग अंधारात बुडाले. नगर परिषदेचे पथदिवे बंद असल्यानं नागरिकांना सायंकाळी आणि रात्रीच्या वेळेत मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागतोय. या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे गटाचे शहरप्रमुख भाग्येश गंगवाल यांनी स्वतःच्या खर्चातून विविध प्रभागांमध्ये पथदिवे लावण्याचं काम हाती घेतलं असून नागरिकांकडून त्यांच्या या उपक्रमाचं कौतुक होत आहे. शहरातील मूक वसाहती परिसरात गेल्या काही दिवसांपासून पथदिवे बंद असल्यामुळं अंधाराचं साम्राज्य निर्माण झाले होते. दिवाळीच्या काळात खरेदीसाठी बाहेर पडणाऱ्या नागरिकांना यामुळं अडचणी येत होत्या. या परिस्थितीची दखल घेत गंगवाल यांनी स्वतः पुढाकार घेत प्रभागनिहाय पथदिव्यांची दुरुस्ती आणि नव्यानं दिवे लावण्याचं काम सुरू केलं आहे. गंगवाल यांनी सांगितलंय की दिवाळी हा प्रकाशाचा सण आहे आणि आपल्या शहरात अंधार असणं लाजिरवाणं आहे. नगर परिषदेची प्रक्रिया सुरू असली तरी नागरिकांचा त्रास होऊ नये म्हणून स्वतःच्या खर्चातून हे काम सुरू केलं आहे.